Shiv sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार Sanjay Raut यांनी Sharad Pawar आंसंदर्भातल्या वक्तव्याविषयी आज स्पष्टीकरण दिलं. आम्हाला पवारांविषयी नाराजी असण्याचं काय कारण? आम्ही पवारांवर टीका केलेली नाही, फक्त एका विशिष्ट घटनेसंदर्भात भूमिका मांडली असं राऊतांनी म्हटलेलं आहे. ज्यांनी सरकार पाडलं त्यांचा सत्कार पवारांनी करणं हा त्यांचा स्वतःचा अपमान आहे असंही राऊतांनी म्हटलंय. दरम्यान यावेळी त्यांनी Mahayuti वर सुद्धा निशाणा साधलाय. सरकार भ्रष्टाचारी आहे, पैशांच्या बळावर निवडणुका जिंकल्याचा आरोप राऊतांनी केलाय.
अजिबात नाराजी नाही. पवार साहेबांविषयी नाराजी असण्याचं कारण काय आहे? आम्ही एका विशिष्ट घटनेपुरतं आमची भूमिका मांडली, आम्ही नाराजी नाही व्यक्त केली, आम्ही टीका नाही केली. आम्ही आमची भूमिका मांडली की पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना एका Maharashtra ज्याला गद्दार म्हणून संबोधतोय, ज्याने सरकार पाडलं बेमानी करून, अमित शहांशी हातमिळवणी करून, त्यांचा सत्कार पवार साहेबांशी पवार साहेबांच्या हातून करणं पवार साहेबांचा अपमान. जे सरकार भ्रष्टाचारातून गद्दारीतून निर्माण झालं आहे त्या सरकारचे ते प्रमुख होते. तुम्ही संपूर्ण न्यायव्यवस्था, निवडणूक यंत्रणा विकत घेऊन तुम्ही तुमचं सरकार टिकवलं. आम्हाला काय तुम्ही सांगताय? तुम्ही निवडणुका प्रामाणिकपणानं जिंकलेला नाहीत, तुम्ही पैशाच्या बळावर आणि हे सगळी खोटी कामं करून जिंकलेला आहात.